2010 साली आलेला गुजारिश चित्रपट अनेकांनी पाहिला असेलच. या चित्रपटात ऋतिक रोशनला एक दुर्धर आजार झालेला असतो आणि त्याला वेदनारहित मृत्यूची इच्छा असते. हा चित्रपट आज आठवण्याचं कारण म्हणजे नुकतंच एका जगविख्यात दिग्दर्शकाचं निधन झालंय आणि त्याचं नाव आहे जीन लुक गोडार्ड. हे फ्रान्सचे जगविख्यात चित्रपट दिग्दर्शक आहेत. यांच्या मृत्यूनंतर तिथल्या राष्ट्रपतींनी इच्छा मृत्यूबाबत राष्ट्रीय चर्चा करण्याची घोषणा केली. खरं तर तिथल्या राष्ट्रपतींना इच्छा मृत्यूबाबत राष्ट्रीय चर्चेची घोषणा का करावी लागली आणि भारतात इच्छा मृत्यूबाबत कोणते कायदे आहेत आणि काय कायदे सांगतात हे जाणून घेऊया. सुरुवातीला आपण इच्छा मृत्यू म्हणजे काय हे समजून घेऊया. इच्छा मृत्यूमध्ये दोन प्रकार असतात, सक्रिय इच्छा मृत्यू आणि निष्क्रिय इच्छा मृत्यू. सक्रिय इच्छा मृत्यूमध्ये डॉक्टरांच्या साहाय्याने पेशंटला वेदनारहित मृत्यू दिला जातो आणि दुसरा प्रकार आहे तो वेदनारहित निष्क्रिय इच्छा मृत्यू. यामध्ये देखील एखादा पेशंट अनेक वर्षापासून दुर्धर आजाराने आजारी आहे अशा वेळी आणि ते कोमात आहे अशा वेळी कुटुंब किंवा नातेवाईक डॉक्टरांकडे अशी मागणी करू शकतात की त्यामुळे पेशंटला वेदनारहित मृत्यू द्यावा. यापूर्वी भारतात असं कधी घडलं होतं का हे आपण बघूया. अरुणा शानबाग हे नाव अनेकांच्या लक्षात असेल. 1973मध्ये त्यांच्यावर केईम हॉस्पिटलमध्ये अत्याचार झाला होता. त्यानंतर त्या 42 वर्ष कोमात होत्या. मार्च 2011मध्ये पत्रकार पिंकी विराणी यांच्या वतीने दाखल केलेली इच्छामरणाची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली होती. 2015मध्ये त्यांचं निधन झालं. मात्र 2018 साली सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने एक ऐतिहासिक निकाल दिला. तो निकाल देताना सुप्रीम कोर्टाने म्हटलं, शेवटचा श्वास कधी घ्यावा हे ठरवण्याचा अधिकार मरणासन्न व्यक्तीला आहे. त्याला सन्मानाने मरण्याचा पूर्ण अधिकार असल्याचं सांगत न्यायालयाने इच्छा मरणाला परवानगी दिली. मात्र परवानगी देताना न्यायालयाने मरणासन्न व्यक्तीचं इच्छामृत्यूपत्र मॅजिस्ट्रेट समोरच केले जावं आणि त्यासाठी 2 साक्षीदार असावेत अशी अट घातली. आता फ्रान्सच्या राष्ट्रपतींना इच्छामृत्यूबाबत राष्ट्रीय चर्चेची घोषणा का करावी लागली हे समजून घेऊया. सध्या फ्रान्समध्ये 2016च्या कायद्यानुसार एखाद्या दुर्धर आजार झालेल्या पेशंटला तेथील डॉक्टर मृत्यू येईपर्यंत बेशुद्ध ठेवू शकतात, परंतु त्या कायद्यानुसार त्यांना इच्छामरण देता येत नाही. त्यामुळे फ्रान्समधील अनेक दुर्धर आजार झालेल्या रुग्णांनी इतर युरोपीय देशांचा आधार घेत वेदनारहित मृत्यूचा पर्याय निवडला.
अशाच प्रकारच्या इच्छामृत्यूचा पर्याय निवडलेले दिग्दर्शक जॉन लुक गोडार्ड यांच्या निधनानंतर फ्रान्सच्या राष्ट्रपतींनी इच्छामृत्यूवरती राष्ट्रीय चर्चा करण्याची घोषणा केली. त्यानुसार त्यांना पुढील एका वर्षामध्ये राष्ट्रीय इच्छामृत्यूबाबत एक कायदा करायचा आहे. युरोपमध्ये कोणत्या देशामध्ये इच्छामृत्यूचे कायदे आहेत हे जाणून घेऊया. नेदरलँड्स, बेल्जियम, लेक्सबर्ग आणि स्पेन या देशांमध्ये काही अटीनुसार इच्छामृत्यूचा पर्याय आहे. तर स्वित्झर्लंडमध्ये सहाय्यक आत्महत्येमुळे रुग्णाला औषधाचा प्राणघातक डोस स्वतःच प्राशन करता येतो. अलीकडच्या काही वर्षापासून अनेक देशांमध्ये इच्छामृत्यू हा कायदेशीर करण्यात यावा अशी मागणी केली जाते. 2018 साली भारतामध्ये असाध्य आजार झालेल्या रुग्णांना इच्छामृत्यूचा पर्याय निवडता येऊ शकतो असा एक कायदा केला गेला. आता फ्रान्समध्ये देखील यावरती राष्ट्रीय चर्चा आयोजित केलेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्येच फ्रान्समध्ये यावरती कोणता निर्णय होतो हे लवकरच कळेल.